मला देखील खूप वाईट वाटलं. विनोद घोसाळकर अनेक वर्ष त्यांनी माझ्यासोबत काम केले होते. त्यांचा मुलगा देखील खूप स्मार्ट आणि चांगला शिक्षित होता. तो स्वतः त्यांच्याशी बोलून नंतर त्याने गोळीबार केला. मला कळत नाही की लोकांच्या मनात काय चाललं आहे. पोलीस तरी काय करणार? प्रत्येकाच्या घरी तरी नाही जाऊ शकत. दंगल, गँगवार, गुंडगिरी अशा प्रकरणात पोलीस काम करत आहेत. गणपत गायकवाड प्रकरण झालं, त्या प्रकरणात देखील भाऊच होते. बंदूक लायसनबाबत कठोर नियम केले जातात. गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या लोकांकडून बंदूक काढून घेतली पाहिजे. मी देखील गृहमंत्री राहिलो आहे. यात गृहमंत्री काय करू शकतात? गँगवार, आतंकवाद, गुंडगिरी याबाबत गृहमंत्री काम करू शकतात. प्रत्येकाला गृहमंत्री संरक्षण देऊ शकत नाहीत. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्या ही आमची मागणी आहे. ओबीसी मधूनच आरक्षण द्या ही झुंडशाही आहे. मंडळ आयोगाच्या माध्यमातूनच ओबीसी आरक्षण मिळाले आहे. बाबा सिद्दीकी यांचे काम चांगले आहे. ते पक्षात येत आहेत, त्यांचे स्वागत आहे. ते राज्यसभेसाठी इच्छुक आहेत का याबाबत मला माहीत नाही. मी देखील इच्छुक आहे का याबाबत देखील मला माहीत नाही.
मला सुद्धा खूप वाईट वाटलं, कारण त्याचे जे वडील जे आहेत विनोद घोसाळकर, ते महानगरपालिकेत त्यांनी अनेक वर्ष माझ्याबरोबर त्यांनी काम केलं होतं. नंतर आमदार म्हणून सुद्धा त्यांनी काम केलं. आणि त्यांचा मुलगा आम्ही म्हणजे मला कल्पना नव्हती, काल मी जेव्हा पाहिलं खरंच स्मार्ट आणि चांगला वेल एज्युकेटेड, शिकलेला चांगला. किती आता हे दुर्दैव आहे की कार्यक्रमाला जातात काय, बाहेर असतात, मग आतमध्ये येतात, चांगलं बोलतात आणि फेसबुक लाईव्हवर सगळं सुरू आहे. आणि मग बस उठून म्हणजे किती मला काय कळत नाही लोकांच्या डोक्याला झालं आहे काय. आणि ते स्वतःही तो गोळी मारून घेतो, कोण मॉरिस वगैरे कोण आहे तो स्वतःही गोळी मारून तो तर अगोदरच गेला. आणि दुर्दैवाने जे आहे अतिशय एक चांगला मुलगा, वेल बिहेव्ड मला असं वाटतं. आता त्या कुटुंबाच्या दुःखात आम्ही सगळेच सहभागी आहोत, परंतु कसं पोलीस तरी त्याला काय करतात किंवा तुम्ही असले तरी काय करतात? म्हणजे फेसबुक लाईव्ह चालू आहे, काय करू शकता का तुम्ही? फट दिशी एखाद्यानं जे आहे खिशातून काढायचं रिव्हॉल्वर पिस्तूल आणि सटासट गोळ्या लावायच्या, कसं काय होईल मला तुम्ही सांगा. पण पोलीस का प्रत्येकाच्या घरात जाणार? तुमचे मित्र तुम्ही घेऊन बसता किंवा आपसामध्ये भांडण काहीतरी असतं. पोलीस जे आहेत ते चोऱ्या मारा काय मोठी काय दंगल वगैरे काय होते, गँगवार आहे, किंवा आतंकवाद आहे, याच्यामध्ये जरूर त्यांचा किंवा बंदोबस्त आहे किंवा त्यांनी मागितलेले आहे संरक्षण, त्यांचं संरक्षण करणं, अशा अनेक गोष्टी करतच असतात पोलीस. परंतु आता घरातलीच ही माणसं एकमेकाच्या, गणपत महाडिक आणि ते कोणतो महेश महाडिक, ते सुद्धा भाऊ भाऊच आणि आपसातलं भांडण. आणि हे पण जे आहे दिसत आहेत तर मित्रच दिसतात, एक खास मित्र कार्यक्रमात गेले, त्याच्या कार्यालयात गेले. त्यामुळे डोकं चक्रावतं कधी कधी की कुणावर विश्वास ठेवायचा आणि फारच भयंकर प्रकार जे आहेत घडत आहेत.
साहेब पण.
हे बघा, मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्या ही आमची मागणी आहे, पाठिंबा आहे, तो आता प्रयत्न होत आहे. पण तुम्ही जे आहे, आम्ही आरक्षण सगळ्या मराठ्यांना ओबीसीतूनच घेणार असं म्हणून जे आहे, जे झुंडशाही जी करतात आणि बॅकडोर एंट्रीने तुम्ही ओबीसीमध्ये घुसताय. आता मला सांगा, मंडल आयोग ह्या आयोगाच्या माध्यमातूनच ओबीसी आरक्षणाची निर्मिती झालेली आहे. म्हणजे ओबीसी आरक्षण हा त्या मंडल आयोगाचा भाग आहे. आता मला सांगा, तुम्हाला ओबीसीमध्ये आरक्षण पाहिजे हां, आणि मंडल आयोग संपवायचं आहे म्हणजे काय? मग तुमचं ओबीसी आरक्षण तरी कुठे राहतं आहे? मग म्हणजे ओबीसीत आरक्षण द्या आणि मंडल आयोग संपवा. मला काय कळत नाही. अभ्यास नसला म्हणजे असले गडबडी होतात. ओबीसी आरक्षण हा मंडल आयोगाचीच ही उत्पत्ती आहे. ठीक आहे, आता लोकशाहीमध्ये ते राज्यमंत्रीसुद्धा राहिलेले, त्या आमदार राहिलेले आहेत, त्यांचा मुलगासुद्धा आता आमदार आहे, अर्थात तो काँग्रेस पक्षाचा आहे आणि त्या विशिष्ट भागामध्ये त्यांचं चांगलं काम आहे, लोक मानतात त्यांना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये ते येत आहेत तर त्यांचं स्वागत आहे. त्याच्यामुळं पक्षाला निश्चितपणे काही प्रमाणामध्ये शक्ती मिळेल.